नमस्कार द्राक्ष बागायतदार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या Yash Agro Lab या चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. सध्या द्राक्ष बागेचा डिपिंगचा, मनी सेटिंगचा तासगाव आणि तासगावच्या परिसरात पिरियड चालू आहे. नाशिकमध्येही हाच पिरियड चालू आहे, फक्त सोलापूरला थोडासा जरा लेट छाटण्या असल्यामुळं तिकडचा पिरियड जरा पहिल्या प्रीब्लूम स्टेजमध्ये प्लॉट्स आहेत. सध्या एक अत्यंत महत्त्वाची समस्या द्राक्षबागेत जाणवते ती म्हणजे डिपिंग नंतरचा माल कडक येण्याची. बघा मित्रांनो, यंदा पाऊस काळ चांगला झाल्यामुळं अलीकडच्या पाण्याचा जो पी एच आहे तो पी एच आहे सात साडेसातच्या आजूबाजू आपल्याला बघायला मिळतोय. नेहमी आपण जो पी एच रेग्युलेटर वापरतोय ते प्रमाण जे आहे त्याचं एक लिटर पाण्याला चार ते पाच एम एलचं आहे. आपण त्याचप्रमाणे ते चार ते पाच एम एल वापरल्यामुळं पाण्याचा पी एच हा अगदी साडेचारपर्यंत खाली बिलो जातोय. त्यामुळं त्यात आपण जर जी ए टाकला तर जी एचं कॉन्सन्ट्रेशन वाढतंय आणि जी एचं स्कॉर्चिंग त्या बंचला येतंय, त्यामुळे तो जो बंच आहे तो कडक येतोय. बघायला मित्रांनो, अत्यंत साधी आणि सोपी गोष्ट आहे. पाण्याचा पी एच हा सहा ते साडेसहा करून घेऊन जर तुम्ही जी एचा मात्रा योग्य पद्धतीने दिला तर माल आपला कडक येणार नाही. त्यामुळं मी आपल्याला एक सजेशन देतो ह्या निमित्तानं की पाण्याचा पी एच सहा ते साडेसहा करून घ्या कोणत्याही पी एच कंट्रोलरनं आणि मगच त्यात जी ए टाकून जर बायोस्टिम्युलेटर टाकून जर तुम्ही डीप घेतला तर माल आपला अजिबात कडक येणार नाही. ही अत्यंत साधी आणि सोपी काळजी घेतली आपण तर माल कडक येण्याची समस्या शंभर टक्के येणार नाही. धन्यवाद बघा मित्रांनो, पुन्हा एकदा Yash Agro Lab हा चॅनल जर कोणाचा सबस्क्राईब करायचा राहिला असेल तर सबस्क्राईब करून घ्यावा ही विनंती.